आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. Manoj Jarange आजपासून आमरण उपोषण करणार, राज्य सरकारचं टेंशन वाढणार, नेमकी मागणी काय? मराठा आंदोलक Manoj Jarange Patil आजपासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसणार आहे. राज्य सरकारने सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे यांनी केली होती. यासाठी त्यांनी सरकारला 9 फेब्रुवारीपर्यंतची डेडलाईन दिली होती. मात्र सरकारकडून अध्यादेशाची अंमलबजावणी झाली नसल्याने Manoj Jarange यांनी आजपासून पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. मुंबईत मराठा आंदोलक धडकण्याआधीच राज्य सरकारने तातडीने अध्यादेश काढून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचे जाहीर केले होते. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश निघाल्यानंतरही जरांगे यांनी आपले आंदोलन मागे घेतले होते. मात्र सरकारने जरांगे यांच्यासह मराठा समाजाची फसवणूक केल्याची टीका सोशल मीडियातून होत आहे. या टीकेवरही जरांगे यांनी संताप व्यक्त केला असून टीकाकारांना थेट इशाराच दिला आहे. माझ्या विरोधात काहींनी सुपारी घेतली आहे, यापुढे ते शांत न बसल्यास त्यांच्या पक्षासह त्यांच्या नेत्यांची नावं उघड करणार असल्याचा थेट इशारा जरांगेंनी दिला आहे. यासोबतच 10 फेब्रुवारीपासून आपण कठोर आमरण उपोषण करणार असंही जरांगे यांनी माध्यमांसमोर सांगितलं आहे. दरम्यान मराठा बांधवांनी देखील आंदोलनाला पाठिंबा देऊन आपापल्या आमदारांना तातडीने फोन करावे. मी देखील सर्व आमदारांना विनंती करतो की मराठ्यांच्या मुलाबाळांसाठी आपण कायद्याच्या बाजूने उभं राहावं असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.